छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आरोग्य व दंत शिबिर संपन्न. मयूर पाटील फाउंडेशनच्या वतीने शिवसेना प्रभाग क्रमांक 11 बल्याणी तसेच मयूर पाटील फाउंडेशन यांच्या वतीने बल्याणी परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व विविध शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या वतीने बल्याणी येथील जनसंपर्क कार्यालयाजवळ करण्यात आले. मयूर पाटील फाउंडेशन च्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती ढोल ताशांच्या गजरात साजरी करण्यात आली. माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या हस्ते सकाळी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व आरोग्य शिबिराला सुरुवात करण्यात आली. आरोग्य शिबिरामध्ये महिलांच्या विविध आजाराची तपासणी करून मोफत औषधे देण्यात आले, तसेच दंतचिकित्सा ही मोफत करण्यात आली. परिसरातील असंख्य नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिरात कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदविला. शिवाजी गोंधळे, जक्की पाकुर्डे, बाळू पवार, दशरथ गायकर, अरविंद पाटील, भरत मडवी, महेश पाटील, एकनाथ पवार, गुरुनाथ भगत, सुरेश पावशे, प्रदीप घाणेकर यांच्यासह सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. रवींद्र जाधव, टिटवाळा.
जय महाराष्ट्र. मी मयूर पाटील, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक 11 बल्याणी. प्रथमतः मी सर्व नागरिकांना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजरी होणाऱ्या आजच्या या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल आणि या जयंतीचे औचित्य साधून माझा प्रभाग क्रमांक 11 बल्याणी आणि येथील सर्व परिसरामध्ये आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महाशिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महाशिबिरामध्ये महिला संदर्भात असलेल्या समस्या, त्वचारोग संदर्भात समस्या, तसेच दंत चिकित्सा समज असलेल्या समस्या, तसेच रक्त तपासणी आणि हाडांसंदर्भात असलेल्या समस्या, असं एक महाआरोग्य शिबिर या माझ्या प्रभाग क्रमांक 11 बल्याणीमध्ये आयोजन केलेले आहे. याचं एकच निमित्त म्हणजे येथील असलेल्या सर्व गोरगरिबांना याचा लाभ व्हावा आणि याचा लाभ लाभ व्हावा आणि याचा लाभ येथील हजारो संख्य लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.